घरामध्ये राहून असं करायचं नाही, एकमेकांवर आरोप करायचे नाहीत. भांडताना सुद्धा आपण आपल्या माणसाशी भांडतो हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि तसंच प्रेम पण करता आलं पाहिजे. आम्हाला प्रेम का करता येत नाही, संवाद का साधता येत नाही? समजा विचार करा की घरात आई आणि मुलगा आहेत. मुलगा आईच्या मनासारखं वागत नाही, आईला कळतंय. सारखं सारखं सांगितलं की मुलगा चिडचिड करतो, काय आई तुझं सारखी कर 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 कसं करत असते. त्याला एक दिवस जवळ घ्या, खांद्यावर हात ठेवा, डोक्यातून हात फिरवा केसातून आणि सांग, बाळा तुझी काही डिफिकल्टी असेल ना तर मला सांग. तुला असं वाटत असेल बाबा रागवतील तर मी सांगेन बाबांना. तुला काय हवं आहे बाबा, कॉलेजमध्ये तुमचे काय असतं, आमच्या काळात वेगळं होतं रे, आम्हाला कळत नाही पटकन. हे बोलायला काय बिघडतं आपलं? बाबा मुलींचा ड्रेस तुम्हाला आवडत नाही आहे तर मुलींना विचारा, तू हा ड्रेस का घालतेस बाळा? आणि आमच्या कॉलेजमध्ये सगळे असाच घालतात ग, साधा ड्रेस घालून गेला की मुली मला बायकॉट करतात, बाजूला लागतात. मग समजून घ्या ना, तिचंही नाही तुमचं नाही, थोडा मधल्या मार्गाने प्रवास करा की. बापाने पण मुलाच्या जवळ बसलं पाहिजे, मुलीच्या जवळ बसलं पाहिजे, खांद्यावर हात ठेवला पाहिजे. फक्त शिस्त सांगणारे नाही होत आपण. आणि मुलांनी पण आईबाबांशी तसंच वागलं पाहिजे. आपल्या वेळी 80 वर्षे झालेत, 85 वर्षे झालेत, त्यांना नसेल नव्या गोष्टी कळत, त्यांच्याकडे नव्या गोष्टी बोलण्यासारख्या नसतील. बरेच जुनी वयस्कर माणसं बघा, त्याच त्याच गोष्टी परत बोलत राहतात. आपल्याला त्यांच्या लहानपणची माणसं माहीत पण नसतात, पण हे धरून चालतात की आपल्याला माहिती आहेत. आपल्याला ऐकायला काय हरकत आहे? त्यांनाही वाटत असेल ना की आपल्या शिवती बोलावं म्हणून. बऱ्याच घरामध्ये मी बघतो की म्हातारी माणसं एकटी बसलेली असतात, बाकीच्या सगळ्यांचे व्यवहार सगळे चालू असतात. असं नाही झालं पाहिजे. It is not correct. पुरुषांनी सुद्धा समजा घरात पत्नी गृहिणी आहे, घरी आल्यानंतर घरातली बायको जशी काय दिवसभर लोळतच पडलेली आहे अशा जरा तिच्याशी वागू नये की मीच एकटा काम करून आलो आणि ही काय ही घरात मजा मारते. नाही, एक 15 दिवस तुम्ही तिचा रोल करून बघा घरामध्ये, म्हणजे तुम्हालाही कळेल की तिला किती डिफिकल्टीज आहेत अशा. पण हे समजावून घ्यावं लागतं आणि जेव्हा समजावून घेण्याची हद्द संपते तेव्हा तुम्हाला तोडायचं असेल तर जरूर तोडा. मी तेवढा ऑर्थोडॉक्स पण नाही. मी असं म्हणणार की गाठी जन्माजन्माच्या बांधल्या म्हणून सगळं मला मान्य आहे अगदी, परंतु घर हे घर असतं आणि घर हे भिंतीने बनत नसतं. घर हा कुठला ब्लॉक नसतो, घरी कुठली झोपडी नसते. घर म्हणजे एकमेकांशी बांधिलकी असते, एकमेकांशी संवाद असतो.